जीव विषय व्यवस्था करतो. देवाने सांगितलं जीव विषय व्यवस्था करू जाणे. आपण तुम्ही लिंक लावली बरोबर. काय लिंक लावली? बाईस आता सन्निधानात होत्या, प्रेमी भक्त होत्या आणि देवाच्या समोर तरी तमतम करत होत्या. आणि मग आम्ही जे आज करतोय स्मरण करताना, क्रिया करताना जो त्रास होतो तो पाठीमागील कर्माचा तर भाग नसेल, हाच प्रश्न आहे ना तुमचा.
नाही बाबा, जसं प्रारब्ध भोग जसं सन्निधानीच भेटायला लागते.
हे बघा, तुम्ही सन्निधानात आहात, प्रारब्ध भोग सन्निधानीच फेडावा लागतो, परंतु तो तुमच्या हातात आहे का?
तर बाबा नाही नाही,
हे बघा, आपला धर्म काय हे पहिले समजून घ्या. सिद्धांत परमेश्वराने सांगितलेला धर्म 99% प्रयत्नवादी, 1% प्रारब्धवादी, बरोबर?
आचार्य
आचार्य त्याचा धर्म म्हणजे प्रयत्नवादी जास्त आहे, म्हणजे 99% प्रयत्नवादी, 1% प्रारब्धवाद आहे. बरं, आता तुमच्या हातात काय आहे, प्रयत्न की प्रारब्ध?
प्रयत्न आहे.
मग जर तुमच्या हातात प्रयत्न आहे तर तो प्रयत्नाचा विचार करायचा. प्रारब्ध तुमच्या हातातच नाही, होऊन गेलंय, त्याचा काय विचार करायचा, त्याचा काय विचार करायचा? बरं, बाईसा तमतम करायच्या कशासाठी करायच्या, कोणावर रागवायच्या? कोणावर रागवत नव्हत्या त्या.
नाही नाही, ते परमेश्वर.
देवाला, देव ज्याला आवडायचे त्या व्यक्तीलाच, त्या त्या व्यक्तीविषयीच बाईसांना आवड असायची. कारण प्रेमी भक्त होते, सर्व काही देवासाठी होतं. उठणं, बसणं, बोलणं, तमतम करणं, रागवणं हे सारं देवासाठी होतं. तुम्ही करू शकता देवासाठी. देवाने सांगितलंय, स्वामी श्री चक्रधारांनी सांगितलंय, उद्धव देवाने आज्ञा भंग केला, मग काही दोष लागला? एका सूत्रातच देवाने प्रमाण सांगितलं. देवासाठी तुम्ही जर सकाळी उठून तुमच्या घरचे देवपूजा करत नसेल, स्मरण करत नसेल, व्यवस्थित मुलं देवपूजा करत नसेल, तमतम करा, फटके द्या धर्मासाठी, देवासाठी, तो काही प्रारब्ध फिरब्ध काही नाही होत तिथं, काही दोष नाही आहे. आला का? आम्ही चुकत असेल आम्हाला बोला, तो काही दोष नाही, कारण धर्मासाठी, तत्वासाठी, माझ्या स्वामी श्री चक्रधरांच्या परिवारासाठी. जेव्हा मी तुम्हाला समजेल माझं, तेव्हा तुमच्या चुका दाखवण्याची हिंमत माझी राहील. मी परक समजेल, मला काय करायचं काही करू. आपलं ते बाळ दुसऱ्याचं ते आहे का मराठीत म्हण आहे, आमच्या तो बाळ्या आणि दुसऱ्याचा तो कार्टा असं म्हणतात म्हटले. इथं असं नाही, स्वामी श्री चक्रधरांचा परिवार आहे. परमेश्वर सम जीव विषम, ही विषमता आपल्या विचाराची, आपल्या बुद्धीची आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही सर्वांना आपलं म्हणाल तेव्हा त्या त्यासाठी जे जे कराल त्याला काही दोष नाही. हे सांगण्याची बी हिंमत लागते आणि ही हिंमत परमेश्वराकडूनच येत असते. त्याच्यामुळे धर्मासाठी, देवासाठी स्वाभिमान अभिमान घेऊन जे कराल त्यात काही विषय नाही आहे. त्याच्यामुळे काही मनात आणू नका. कर्मवाद हा 1% आहे, तो आपल्या हातात नाही आहे. त्याच्यावरती प्रयत्न करणं हेच आपल्या हातात आहे.
प्रयत्न जे आज तुम्हाला वाटतंय ना, किंवा जे अडथळे, जे अडचणी, जे प्रॉब्लेम्स आहे ते कायमचे नाही राहत. बघा, दहावीतला मुलगा आहे, त्याला 10 सब्जेक्ट असतात, असतात की नाही? तो दहावीतला मुलगा 10 सब्जेक्ट असताना 10 पेपरला पास होईल आणि 10 पेपरचा त्यांनी अभ्यास केलेला असतात, ट्युशन त्यांनी 10 पेपरची लावलेली असते, शिक्षकांनी त्याला 10 पेपर म्हणजे 10 सब्जेक्ट शिकवलेले असतात, पण पेपरला झाल्यानंतर त्यांनी 10 पेपर दिलेले असतात आणि पास होण्यासाठी दिलेले असतात. परंतु निकाल आल्यानंतर त्याच्या लक्षात येतं का 4 विषय तर आपण नापास झालो, 6 विषय पास झाले, 6 विषय पास झाले, त्याला काय झालं, अंतराय पडला. म्हणजे 1 वर्षानंतर त्याला आता लगेच ॲडमिशन नाही भेटणार आहे पुढच्या वर्गात, पण त्याला कधीच भेटणार नाही असं थोडी आहे. आता त्याला ते 6 पेपर सोडवायची गरज आहे का, अभ्यास करायची गरज आहे का? नाही. त्याचे गेलेले 4 पेपर त्याचाच अभ्यास करायचा आणि त्याचेच सोडवायचे आणि त्याच्यातच पास व्हायचं. तसं तुम्ही आज जी अडथळा, जी अडचण वाटते, समजताय, ती उद्याची राहणार नाही आहे, ती आजची आहे. त्यावर मात करा, प्रयत्नवादी राहा, प्रयत्नातून मात करा. जेव्हा तुम्ही प्रयत्नवादी राहाल ना, तेव्हा जे अडथळे ना ते बी हरतील. परमेश्वराचा धर्म हा पॉझिटिव्ह आहे, कॉन्फिडन्स तुम्हाला शिकवतो, पॉझिटिव्ह विचार शिकवतो. परमेश्वर म्हणतात उपाय न पविजे ऐसे काही आहे, उपाय नाही असं काय आहे का? आज कंबर दुखतंय, आज कंबर दुखतंय, आज कंबर दुखतंय, आज कंबर, निघा त्यातून बाहेर, विसरा कमरेला. ते कंबर कधी दुखलं आणि कधी बंद होईल हे कळणार नाही तुम्हाला.
दंडवत जसं
तुम्ही तिथं वेच निर्माण झालेला आहे म्हणून विसरा त्याला, काय फरक नाही पडत. कंबर दुखतंय ना, कंबर मोडणार तर नाही ना. अहो, संसार करता करता किती कंबर दुखवलं, किती मोडून घेतलं आणि किती त्रास दिला. इथं स्मरण करता यायला मोडलं तर मोडलं आणि तुटलं तर तुटलं. हाय भावना ठेवा, देव साह्य होईल. प्रयत्न करी दैवाचे साह्य, प्रयत्न करायचा परमेश्वराच्या प्राप्तीचा. मग नाम कशासाठी करताय तुम्ही? परमेश्वराच्या प्राप्तीचा. अहेतुक भाव निर्माण करा, तुम्हाला त्रासच होणार नाही. तुमचा भाव हेतुक आहे म्हणून त्रास आहे, तुमचा दृष्टपर भाव आहे म्हणून त्रास आहे. अदृष्टाकडे झुका, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही, काहीच वाटणार नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, काहीच अडथळे वाटणार नाही. आणि तुमच्यामध्ये जी कॉन्फिडन्स आहे, जी पॉझिटिव्ह विचारधारा आहे, ही तुम्हालाच नाही हजारो जणांना तुमच्याकडून प्रेरणा देणारी असेल, हे लक्षात घ्या. धर्म हा मोटिवेशन आहे, सर्वात मोठं मोटिवेशन. याच्या व्यतिरिक्त काही जगात मोटिवेशनच नाही, याच्या व्यतिरिक्त काही प्रेरणादायक किंवा पॉझिटिव्ह विचाराचं असं काहीच नाही आहे. अशी कोणती गोष्ट नाही, असा कोणता उपाय नाही का धर्मात सांगितलेला नाही आहे. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह राहा, काही प्रॉब्लेम नाही. ते अडथळे बिडथळे
हो बाबा, जसं दंडवत पण मी सुरूमध्ये 1-2 नाही टाकायचे, मी 5 पासून सुरू केले तर रोजचे आता 80-85 90 होते.
टाळ्या वाजवा ताईसाठी.
आणि रोज ते टाकते कमरीला
आता हा तुमचाच अनुभव आहे स्वतः.
बाबा. जे पण प्रयत्न करते मला खूप त्रास आहे. कमरीचा बेल्ट सांगितला, खाली नका बसू, पण मी खाली बसते, उठते, सर्व करते, वाचन करते.
नाही, काळजी घ्या, बेल्ट सांगितलाय तर काळजी घ्या,
नाही बाबा, मला काही फरक नाही पडत, सहाय्य काही नाही, काहीच नाही.
परंतु त्याच्या पुढचं मी सांगतो, योगा करा, एक्झरसाईज करा. माझे योगाचे व्यायामाचे सुद्धा व्हिडिओ आहे ऐकलेला बरं ना, लावा व्हिडिओ बघ, करा व्यायाम करा.
दंडवत तर होते बाबा,
व्यायामी वायू तुटे देवाने सांगितलेले, आपण ते करतच नाही.
दंडवत केलं
हा सुद्धा धर्माचा एक भाग आहे. आपण काय धर्माचा भाग काय समजलोय? देवपूजा धर्म, स्थानावर जाणं धर्म, साधू संत आले त्यांना शुगर झाली तरी गोड खाऊ घालणं आणि त्यांचे आजार बिघडवणं हा धर्म आहे. आपण विचारच करत नाही.
वाचनावर चालणं ते महत्त्वाचं आहे. वचन तेच सांगितलं.
हां, मग वचन समजून तर घ्यावं लागेल पहिले. किती करता येईल हे पाहता येईल, अत्यंत महत्त्वाचं आहे. चांगला प्रश्न केला, परंतु त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या लक्षात घ्या. आणि तुम्ही स्वतः प्रयत्नवादी आहात. तुम्ही 5 दंडवतावरून 80 दंडवतावरती गेलेले आहात, याचा अर्थ तुम्ही प्रयत्नवादी आहात.
108 पर्यंत करायचं आहे, 108 पर्यंत करायचं आहे, मग नित्यनेम चालू.
100% करा, तुम्ही कराल, कराल तर होईल किंगा. देवाने काय सांगितलं? कराल तर होईल किंगा, कराल तर होईल, आहे की नाही? आणि तोच महानुभाव असतो जो मी करीन असा म्हणेल, जो कॉन्फिडन्सनी करायला सुरुवात करेल, जो चॅलेंज स्वीकारेल, त्या चॅलेंजला काय करेल, अचीव कराल. तुम्ही टार्गेट घेतलं 108 दंडवताचं, ते अचीव कराल तर तुम्ही महानुभाव. 5-5 दंडवत घालणारे महानुभावच नसतात. कोणाला विचारलं किती दंडवत घालता? 5. ते बी जीवावर आल्यासारखं. दररोज एक एक दंडवत वाढवा, 6 7 एकच वाढवायचं, एकच, जास्त नाही, एक एक वाढवा. 108 दिवसाच्या वेळेस तुमचे 108 झालेले असतील आणि ते कंटिन्यू करा. कोणी 25चं टार्गेट घ्या, कोणी 50चं टार्गेट घ्या. व्यायामाने नुसती धार्मिकता नाही सांभाळल्या जात, व्यायामाने तुम्ही तुमचं शरीर सांभाळायचं. स्वस्थ चित्तता कुठून येते? शरीरातून येते. तुमच्या शरीरामध्ये थोडंसं काटा जरी टोचला तरी तुम्ही अस्वस्थ झाले, अस्थिर झाले. तुम्ही स्मरण करू शकता का? बोलू शकता का? सत्संग ऐकू शकता का? काहीच करू शकत नाही तुम्ही. आता तरी कितीतरी लोकांच्या डोक्यात चाललं असेल बाबाचं कधी आटपल, भूक लागली. 100%. कारण वेच त्याचा काय आहे. आणि एक असं वाटतं की बाबाचं चालू द्यावा, काय दररोजच जेवतोय आपण, काय खाऊन खाऊन गेलं कुठं माहीतच नाही झालं, चालू द्या. असे कोणी असेल तर त्याची त्याची आवड, त्याची त्याची विचारधारा असते, त्याचा त्याचा वेच असतो. तुमचा वेच काय त्याच्यावरती तुम्ही जे आहात तेच बोला, आहे की नाही? त्याच्यामुळं तुमची प्रयत्नवाद चालू ठेवा. आज तुम्ही हा विचार इथं करून जाऊ शकता की चला मी 5 दंडवत घातले, मी आता एक एक वाढवीत जाईल, आहे की नाही? बरेच आता संकल्प मी नंतर सोडून घेणार आहे, परंतु हा पहिलाच सत्संग काय काय सांगायचं तुम्हाला. परंतु जो दररोज सत्संग करेल त्याला फॉरवर्ड व्हर्जन ऐकायला भेटेल आणि फॉरवर्ड काहीतरी प्राप्त होईल. नाही तर आयले इथं आणि चालले असं नाही. जो दररोज या पदयात्रेत राहील किंवा सत्संगाला राहील त्यालाच पुढचं पुढचं कळेल आणि समजेल. हां, दंडोत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर.